आत्ता व्हॅलेंटाईन वीक सुरू आहे. बरेच प्रेमयुगुल आता किल्ल्यांवर जातील आणि बरेच जण किल्ल्यांवर हार्ट शेपमध्ये त्यांची नावं लिहितील, किल्ले खराब करतील. सो अशा तरुणांना तुम्हाला काय संदेश द्यायचा आमच्या झी चोवीस तासच्या माध्यमातून सर?
अ, मी त्यांना एवढंच सांगू इच्छितो की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातीत आपण जन्माला आलो, ज्यांनी साडेतीनशेपेक्षा अधिक किल्ले त्यांच्या मालकीचे होते किंवा त्यातले अनेक किल्ले त्यांनी बांधलेसुद्धा, तर त्यांनी कुठेही स्वतःचं नाव करून नाही ठेवलं.
हम्म. हम्म. बरोबर.
अगदी अ, त्यांनी हिरोजी इंदलकरांना जेव्हा म्हटलं की राज्याभिषेकात तुम्हाला काहीतरी द्यायचं आहे, त्यां-, त्यांनी तेव्हा पायरीवरती आपलं नाव की हिरोजी इंदलकर, हिरोजी इंदलकर, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदलकर असं त्यांनी लिहून ठेवलं.
हो. हम्म. हो.
तर ही जे डेडिकेशन आहे, हे जे स्वराज्याप्रती आपण जे आज स्वतःची ओळख मिरवतो मराठी माणूस म्हणून किंवा आपापले नावं, आपापले आडनावं, तर ही जी ओळख आहे ही त्या छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचे सहकारी छत्रपती संभाजी महाराज, त्यांचे सहकारी मावळे वीर यांच्यामुळे टिकलेली आहे, त्यांनी केलेल्या बलिदानामुळे टिकलेली आहे.
हम्म. हम्म.
आणि त्या ठिकाणी जाऊन, अ, तिथे त्यांना, अ, आठवणं, त्यांच्या जीवनातून प्रेरणा घेणं, चरित्रातून प्रेरणा घेणं हे अपेक्षित आहे. तुमच्या भावभावना व्यक्त करण्यासाठी अन्य जागा आहेत.
हम्म, बरोबर.
अ, छ-, छत्रपतींचे गडकिल्ले हे पराक्रम आठवण्याचं, त्या-, त्यांच्या चरित्रातून काहीतरी बोध घेण्याचं आणि आपलं जीवन सुधारण्याची जागा आहे. तर तिथे जाऊन मंदिरात ज्याप्रमाणे किंवा आपल्या घरामध्ये आपण ज्याप्रमाणे, अ, पावित्र्याने वावरतो त्या प्रकारेच ते पावित्र्य जपलं गेलं पाहिजे. कुठल्याही प्रकारे अशा प्रकारचं बिभत्स वर्तन की मग माझं नाव लिहून ठेवलं आहे किंवा माझ्या आवडत्या व्यक्तीचं नाव लिहून ठेवलं आहे, हा अधिकार आपल्याला नाही.
बरोबर.
त्यामुळे आपण याचं भान ठेवलं पाहिजे, आपण कुठे चाललो आहे, कशा पद्धतीने चाललो आहे आणि, अ, का चाललो आहे मुळामध्ये, हे लक्षात ठेवलं पाहिजे की गड किल्ले ही पिकनिक स्पॉट नाही आहेत.
स्पॉट नाही.
हे, अ, पुन्हा एकदा सांगतो की ते तीर्थस्थानं आहेत, त्याचा त्या पद्धतीनेच विचार झाला पाहिजे. आणि म्हणून मी सगळ्या तरुणांना आवाहन करीन की तुमच्या ज्या काही भावना आहेत त्या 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 जागी बरोबर असतील, पण त्या व्यक्त करण्याची जागा ही गड किल्ले नक्कीच नाही. त्याचं पावित्र्य आपण सगळ्यांनी नक्कीच पाळलं पाहिजे.